भुसावळ तालुक्यातील मांडवे दिगर येथे नवरात्रोत्सव हा भाव पूर्णतेने भरलेला असतो. येथे नवरात्रीच्या पूर्वसंध्येला मोती माता मंदिरापासून ते लोखंड्या येथे अखंड ज्योत ग्रामस्थांच्या पायवारीतून काढली जाते व ती घटस्थापनेच्या दिवशी लोखंड्या येथे पोहोचते व तेथे मोती माता मंदिरातून ज्योतीची 9 दिवस रात्र अखंड ज्योत ही विझू न देता आणली जाते व नवरात्र उत्सवास प्रारंभ होतो. घटस्थापनेच्या 9व्या दिवशी म्हणजेच नवमीला एक अखंड होमकुंड तयार करून त्यात अग्नी जाळून त्यावर ग्रामस्थ मार्गक्रमण करून आपली मनोकामना मागतात व ती मनोकामना मोती माता पूर्ण करते अशी येथील आख्यायिका आहे. तसेच दुसऱ्या दिवशी भंडारा कार्यक्रम केला जातो. या कार्यक्रमात आजूबाजूचे खेडे, भिलमडी, मुशार तांडा ग्रामस्थांचाही मोलाचा वाटा असतो. तरुणाई जल्लोषात नवरात्रीचा आनंद साजरा करतात. तीन गाव एक देवी असा हा उपक्रम असतो. तसेच जानेवारी शाकंभरी पौर्णिमाला मोती मातेची यात्रा भरते. या यात्रेत महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून अखंड भाविक भक्त येऊन नवस फेडतात व देवी त्यांची मनोकामना पूर्ण करते अशी या मोती मातेची ख्याती प्रचलित असून भाविक भक्तांची मनोकामना पूर्ण करणारी आहे अशी पंचक्रोशीतील भाविकांची श्रद्धा मोती मातेवर आहे अशी माहिती ग्रामस्थ पत्रकार प्रकाश संतोष पवार यांनी दिलेली आहे. दीपा बानाईत यांचा रिपोर्ट, news marathi, Jalgaon.